मुसळधार पावसामुळे नांदेडमध्ये नद्या नाल्यांना पूर आलाय. गोदावरी, पैनगंगा, आसना नद्यांना पूर आलाय. आसना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. या पुराचं पाणी अनेकांच्या शेतात शिरलंय. त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी.
गेल्या 2 दिवसांपासून नांदेडमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. काल रात्रीपासूनही पावसाचा जोर कायम आहे. सकाळपासूनही Nanded जिल्ह्यात सर्वच तालुक्यांमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी झालेल्या पावसामुळे Nanded जिल्ह्यातील 4 तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली होती. किनवट, माहूर, हदगाव आणि हिमायतनगर या 4 तालुक्यात अतिवृष्टी झाली होती. एकूण 26 मंडळांमध्ये अतिवृष्टीची ही नोंद करण्यात आली होती. तर आपण आता आहोत आसना नदीवर. आसना नदीनेही धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. नदीचं पात्र पूर्णतः बाहेर निघालेलं आहे. अनेक ठिकाणी या पात्राचं पाणी जे आहे शेतात घुसलेलं आहे. त्यामुळं आसना नदीकाठची जी जमिनी आहेत, आसना नदीकाठची जी पिकं आहेत ती अक्षरशः खरडून निघणार आहेत. अजूनही हवामान खात्याने Nanded जिल्ह्यात पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे अजूनही मोठं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सतीश मोहिते, zee 24 तास, Nanded.